सरन्यायाधीशांचा निकालासाठी गुप्त संदेश. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सर्व काही अलबेल. हे 3 वर्षापूर्वी गुवाहाटीत घडले होते. त्याचे जनक शहाजी बापू निवडणुकीत आपटले. शिवसेना फोडण्यासाठी किती पाताळयंत्री डाव टाकले गेले हे त्याचे ढळढळीत पुरावे होय. सरन्यायाधीश भूषण गवई यांनी देवाभाऊ व शिंदे साहेब यांच्यासमोरच हे संवाद म्हटले. त्यांना याचे मनोरंजन वाटले असावे, पण सरन्यायाधीशांनी आठवण करूनच दिली असावी. निकालाची सुरुवात गुवाहाटीपासून होणार. आमदार राज्याबाहेर पळवून पक्ष फोडण्याची जी परंपरा आहे ती बेकायदेशीर आहे. तेलंगणाबाबतच निर्णय दिला आहे. माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी बऱ्यापैकी निकाल आवाक्यात आणला होता, पण मोदींना गणपतीची आरती करण्याची घाई झाली होती. आताही निकाल लांबविण्यासाठी खटपटी लटपटी केल्या जात आहेत. मात्र हा जो क्लू दिला आहे त्याने सर्वांच्याच पायाखालची वाळू सरकली आहे. यात आमदार नितीन देशमुख, कैलास पाटील यांचा रोलही महत्त्वाचा ठरणार आहे. नितीन देशमुख यांना आजार कोणता होता, इंजेक्शन कोणते दिले व कोठे दिले, का दिले, यामागे काम करणारी लॉबी, सूत्रधार आपणहून समोर येतील. हा जगामध्ये लोकशाहीवर झालेला सर्वात मोठा आघात आहे. यात काम करणारे देशद्रोहीपेक्षा कमी नक्कीच नाही. खरे तर सत्तेवर राहण्याचा यांना अधिकार नाही, पण अतिरेक आहे. सजासुद्धा अगदी तशीच मिळेल. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.